धुळे शहरातील साक्री रोडवरील गट क्रमांक पस्तीस छत्तीस सापडला वादाच्या भवऱ्यात पेट्रोल पंपाच्या उद्घाटनापूर्वीच पालकमंत्र्यांनी फिरवली पाठ धुळे शहरातील साक्री रोडवरील बाजार परिसरात असलेल्या गट क्रमांक पस्तीस छत्तीस येथे महापालिकेच्या वतीने पेट्रोल पंप उभारण्याचा घाट घातला जात होता मात्र या पेट्रोल पंपाला येथे स्थानिक नागरिकांनी विरोध केला असून ही जागा एका खासगी इस्माची असून या ठिकाणी मच्छीमारांना व्यवसाय करण्यासाठी ओटे बांधून देण्यात आले आहेत मात्र दर जागेवर उद्योगपतींनी हाताशी धरून पेट्रोल पंप उभारण्यात येत असल्याने मच्छीमारांचा व्यवसाय प्रतिक्रिया व्यक्त करत या पेट्रोल पंपाला इथे स्थानिक नागरिकांनी विरोध केला आहे आज प्रजासत्ताक दिनी या पेट्रोल पंपाच पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार होते मात्र स्थानिक नागरिकांनी विरोध केल्याने या उद्घाटनाकडे पालकमंत्र्यांनीच पाठ फिरवल्याचं यावेळी पाहायला मिळाले एमटीव्ही न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे धुळे बरेच मोठे उद्योगपतीशी हात मिळवणी करून इथे पेट्रोल पंप टाकायचा सांगताय आणि पेट्रोल पंपासाठी दोन तीन दिवसापासून या गरीब लोकांना आम्ही जी कमेंटमेंट करून, भील भील करून हा मासामार आमच्या समाजचे बंधू बिल बिल समाजाचे बंधू यांना आम्ही बिना भाडेने कमेंटमेंटवर दिलेली होती त्यांच्या पूर्ण ओठ्या मोकळे करून टाकले म्हणजे हा लोकांची ओटे बांधायची परिस्थिती नाही हा गरीब लोकांचे ओटे मोडले गेले कोर्टात आमच्या म्हणजे आमच्या आजोबाने जे ह्या जागामधून काही जागा दान केलेली आहे त्याच्या बी पेंडिंग आणि आमच्या विभागीय आयुक्त आमच्या मॅटर पेंडिंग असताना नगरपालिकांच्या लोक काही अधिकारी कर्मचारी येऊन आणि पोलीस प्रशासनाला कुठल्याही परवानगी नसताना पोलिसांचा दुरुपयोग करून त्यांची दिशाभूल करून पोलीस प्रशासनाची इथे येऊन आम्हाला हा लोकांना सर्वांना त्रास देत आहे मी खरं बोलतोय घोटा बरोबर आहे ना हा देश शंभर ते शंभर ते दीडशे लोकांच्या उपासमारीची वेळ आली आहे तर या नगरपालिकेतील सत्ताधारी लोकांशी बी आणि उद्योगपतींशी बी हात जोडून विनंती आहे का आमची आजोबाची जागा आमची हक्काची जागा हिसकावू नये आणि हा गौरगरिबांना बेरोजगार करू नये या बोलून जर मी या काय चुकलं असेल तर मी माफी मागतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान